नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अंबा मातेचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरले अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरले अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सरसरून काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसल समोर. सरसरून काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसल समोर. रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात, अन अंबाबाईचं वार शिरलं माझ्या अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. हळद कुंक वाचले न लेऊनिया भाळी, कवड्यांच्या माळा बाई घालूनिया गळी, कवड्यांच्या माळा बाई घालूनिया गळी. हळद कुंक वाचले न लेऊनिया भाळी, कवड्यांच्या माळा बाई घालूनिया गळी. उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात, खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात. अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. मिठा पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात. मिठा पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात. मान पान द्या गतीला आली घरात, मान पान द्या गतीला आली घरात. अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. अंबा मातेचा उदो उदो. धन्यवाद.